माई सकाळ. आज आहे आमचा पाचवा दिवस, तर कंटिन्यू चा तुम्ही बघू शकता. हा कुत्रा आहे छोटासा श्वान आमच्यासोबत. हा अ, इगतपुरीवरून चालत आलाय तो गोटीपर्यंत. तर बघू शकता. तर मंडळी, आज आमची लेट झालं म्हणून आंघोळ नाही झाली. दुपारी आंघोळ होणार आहे आमची आता. तर आम्ही आता निघणार आहे. तर आता पालखी पण निघेल तर तुम्हाला मी दाखवतो. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर चला, तर साईराम, पालखी निघाली आहे आमची, तर बघू शकता.
अरे आज से आगे नहीं जाएगा क्या? पीछे रहेगा तेरे साथ भाई, मेरा भाई आज से ना भाई, ये पीछे नहीं रहेगा, आगे नहीं रहेगा. अभी मैं तेरे को लेके
ये देख, ये देखो, इन लोग का चल रहा है आगे पीछे का.
पीछे रहना है, चल मेरे साथ चल. साईराम, आता पालखी निघले, तर आता आम्ही आम्ही आता प्रवास सुरू करतो.
साईराम बाप्पा भेटले मला, चल.
चला, साईराम, ओम साईराम. साईराम यज्ञेश रात्री.
हे बघ. नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहे आता आम्ही. बघू शकता, बघा नाश्त्याचा हॉल आहे. पालखी जवळच बसलोय मी. नाश्ता चालू झाला आहे बघा.
साईराम.
बघा, साबुदाण्याची खिचडी आहे. हा आमचा शेवण, याला मेंढी बोलतो आम्ही. आता आम्ही नाश्ता करतोय बघा. हे मित्र बोलत होते ब्लॉग मध्ये घेत ना, आता यांना पण घेतला. बोल.
साईराम साईराम, या नाश्ता करायला.
तर साईराम, आपली पालखी नाश्त्याच्या हॉलवरून निघालेली आहे. तर आता आम्ही चाललोय पुढं वारी करत. तुम्हाला दाखवतो पुढची वारी आहे बघा.
साईराम साईराम. तर नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललेलो पायी शिर्डीला. तर असं चालता चालता मला ना एक स्वामी समर्थांचं मठ दिसला, तर तो मठ तुम्हाला मी दाखवतोय, तर बघून या. हे बघा माझ्या समोरच आहे, मी आतमध्ये आलो बघायसाठी. साईराम भावांनो, तर आता मी हॉल्टवर पोहोचलो माझ्या. आता मी थोडं बसतो, मग जेवण घेतो आणि नंतर आपण संध्याकाळी पुढचा प्रवास करू. तुम्हाला मी दाखवतो पुढचा व्हिडिओ पण. तर जय साईनाथ. आज दिवस आहे आमचा पाचवा. तर आम्ही आज दुपारच्या हॉल्टवर थांबलेलो, जेवण वगैरे झालं आमचं, आंघोळ वगैरे केली आणि आता आम्ही चाललोय आमच्या पुढच्या हॉल्टवर. रात्री आमचा लागेल तो हॉल्ट, ते दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा बघायला. तर चला साईराम. तर आज दिवस आहे पाचवा. तर आपला भाऊ आज आहे ना पाचव्या दिवशी जेवणाच्या हॉल्टवर आलता. तर आहे ना आता म्हणजे आमच्यासोबत वारी करणार आहे आज संध्याकाळपर्यंत आमच्यासोबत, म्हणजे पूर्ण सात दिवस आहे हा. काय आले बघा, तुम्ही बघू शकता. साईराम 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 साईराम. तर साईराम येऊ बघा तुम्ही. आणि आमचे पालखीवाले पोरं
राम, आम्ही सिंदर घाट चढतोय.
लाइटिंग लावले. तर साईराम, आपल्या संध्याकाळी आपण निघतो ना, तर आम्ही आज पेट्रोल पंपावर थांबलेलो आहे बघा. तर तिथं आहे ना आपले पोरं नाचतात पालखीसोबत. तर पालखी ठेवलं तर नाचतायत ते लोक. तर तुम्हाला मी दाखवतो, चला मी पण नाचणारच आहे आता.
तर फायनली गाईज आता आम्ही पोहोचलो हॉल्टवर. तर मगातपासून चालतोय आम्ही सिन्नर घाट. तर आता आम्ही हॉल्टवर पोहोचलो बघा. तर आता आतमध्ये आलो बघा. मस्त आता फ्रेश बिश होतो, मग जातो डायरेक्ट जेवायला. आणि मग डायरेक्ट पण मी आता जेवण घेतलंय बघा तुम्ही. तर चला आता मी जेवतो. चला मग साई माई रात्र आम्ही झोपतोय आता. Good night.